नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चोवीस जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे गजानन संकष्ट चतुर्थी. ही गणपती बाप्पांना समर्पित असते. तर पहा, प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये घरामध्ये सुख समृद्धी राहते किंवा प्रत्येक जीवनामध्ये कष्ट, कर्ज आणि दुःख, संकट, विघ्न एकामागून एक येत असतात. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी, दुःख वारंवार येत असतात. कारण या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने, आराधना केल्याने आपल्या जीवनातील संकट विघ्न दूर होतात. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुख निवारण्यासाठी आणि आपल्या दुःखाचं निवारण होण्यासाठी यासाठी काही उपायसुद्धा सांगितलेले आहेत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवासाचे आणि व्रताचे काही आध्यात्मिक उपायसुद्धा सांगितले गेलेले आहेत. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक विनायक चतुर्थी शुक्ल पक्षामध्ये येत असते आणि कृष्ण पक्षामध्ये संकष्ट चतुर्थी येत असते. धर्मग्रंथानुसार असं म्हटलं गेलेलं आहे की प्रत्येक संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायम स्वरूपी राहते. आपल्या जीवनामध्ये विघ्न दूर करण्यासाठी, मुलाला चांगली नोकरी लागण्यासाठी, शिक्षणामध्ये चांगली मुलाची प्रगती होण्यासाठी गणेश बाप्पाला विघ्न दूर करणारे, संकटाचा नाश करणारे व बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला रिद्धी आणि सिद्धी याचे देवता म्हटले गेलेले आहेत. प्रथम पूजा करण्याचे स्थान गणपती बाप्पाला मिळालेले आहे. प्रत्येक आपण पूजा करत असतो त्यावेळेस गणपती बाप्पाची पूजा ही आवर्जून केली जाते. जर संकष्ट चतुर्थी केल्याने मुलाचे किंवा मुलीचे लग्न कार्य चांगल्या ठिकाणी जुळत नसेल किंवा एखादं स्थळ आलेलं असेल मुलीला, ते योग्य ठिकाणी आलेले नसेल किंवा चांगल्या ठिकाणी मुलीचा विवाह झाला नसेल, तिच्या पाठोपाठ मुलाचे लग्न घरामध्ये चांगल्या ठिकाणी घडत नसेल, या दिवशी उपाय केल्याने आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते आणि कोणत्याही कामामध्ये अडथळे येत नाहीत. म्हणून आजच्या या उपायामध्ये तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला अत्यंत शुभ दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू घरातून फेकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काही दुःख, संकट, विघ्न येतात व मुलाच्या बुद्धीमध्ये बुद्धी तरळ चालावी, शैक्षणिक बाबतीमध्ये मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी आणि घरामध्ये मुलाचे चांगले नकारात्मक दोष आहे किंवा संकट विघ्न त्याच्या मागे सारखे येत आहे, करणीबाधा झालेली आहे, ती निघून मुलाची भरभरून प्रगती व्हावी, त्यासाठी आपल्याला अत्यंत शुभ दिवशी हा उपाय करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे, कारण या दिवशी गणपती बाप्पा जागृत अवस्थेत पृथ्वी तलावर आपल्याला आशीर्वाद देण्याकरिता येत असतात. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही संकष्ट चतुर्थीचे व्रत करत असाल तर तुमच्या जीवनामध्ये दुःख नावालाही उरणार नाही. दारिद्र्य संपून घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहील. हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, कोणताही उपाय करण्यासाठी सहाची वेळ जी आहे ती अत्यंत उपयुक्त असते. त्यामुळे या वेळेत जर तुम्ही उपाय करत असाल तर याचं निश्चितच फळप्राप्ती तुम्हाला होत असते. आपल्या जीवनातील विघ्न दूर करणारे गणपती बाप्पा म्हटले गेलेले आहेत. तर पहा, प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये अडचणी येत असतात, घरामध्ये खूप दारिद्र्य होते किंवा कर्ज जे आहे ते भरपूर वाढायला लागते व कोणतेही काम करत असताना त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर मुलाचे दोष जास्तीत जास्त प्रमाणात वाढत असेल, त्याला कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती मिळत नसेल, पती जे आहेत त्यांना व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये यशप्राप्ती मिळत नसेल, पगारवाढ होत नसेल, कर्ज जे आहे ते भरपूर एकामागून एक वाढत आहे, एक थांबलं नाही की दुसरं लगेच तयार होते, अशा पद्धतीने जर कर्ज वाढत असेल आणि त्याच पद्धतीने मुलाचं लग्न कार्य ठरत नाही, वय झालेलं आहे, भरपूर मुली बघितलेल्या आहेत तरीही योग्य ठिकाणी जुळत नाही किंवा योग्य मुलगी ती भेटत नाही, म्हणून अत्यंत शुभ दिवशी मुलाची अशी एक नजर आपल्याला काढायची आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला इथे पिवळी मोहरी जी आहे, तर पहा ही पिवळी मोहरी तुम्हाला दुकानात सहजच मिळून जाईल. आपल्याला चिमूटभर मोहरी इथे लागणार आहे. चिमूटभर मोहरी घ्यायची आहे. तर पहा, मोहरीमुळे आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता लागलेली आहे, मुलाला दोष लागलेले आहे, नकळत कळत झालेले हातून आपल्या काही पाप घडलेले असेल तर ही मोहरी जी आहे ही जर आपल्या अंगावरून उतरून टाकली, त्याचबरोबर थोडे खडेमीठ यामध्ये घ्यायचे आहेत आणि पाच आपल्याला लाल मिरच्या यामध्ये घ्यायच्या आहेत आणि एक बिबा आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर बिब्यामुळे काय होते, घरातील जो वास्तुदोष आहे, दृष्ट लागलेली आहे, दोष असेल व नकारात्मकता असेल त्यासाठी बिबा हा अत्यंत उपयुक्त ठरत असतो. आपल्या वास्तुशास्त्रात आणि आजी आजोबा जे आहेत त्यांनी हा उपाय सांगितलेला आहे, म्हणून तुम्ही हा अत्यंत सोपा उपाय आहे. प्रत्येक घरामध्ये बिबा हा असतो. हा धान्यामध्ये जर ठेवला तर धान्याला सुद्धा बरकत लागत असते. घरामध्ये कोणतीही पीठ असेल, डाळ असेल, तुरीची डाळ असेल, त्यामध्ये जर तुम्ही बिबा ठेवत असाल तर कधीही धान्य हे संपत नाही. त्यामुळे हा बिबा जो आहे तो प्रत्येक धान्यामध्ये ठेवावा. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत त्या मुलाच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायच्या आहे. दक्षिण दिशेला तोंड येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला बसवायचं आहे. आणि त्यानंतर सात वेळा डोक्यापासून तर पायापर्यंत उतरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आजारी व्यक्ती आहे त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्ती आहे, पती आहे, त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ही जी वस्तू आहे ही डस्टबिनमध्ये टाकायची आहे किंवा तुम्ही चौरस्त्यामध्ये फेकून देऊ शकता. आणि असा हा उपाय केल्याने मुलाला लागलेले दोष असेल, संकट विघ्न पतीच्या आयुष्यामध्ये येत असेल, कर्ज भरपूर वाढलेले असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केल्याने सर्व दुःख याचं निवारण होत असते आणि कर्ज जे आहे ते कमी होऊन घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.